पिंगळा गातो राजा शिवरायाची गाथा. गणगोतात फुटू दे माया, लेकरात शिवाजीची काया. गणगोतात फुटू दे माया, लेकरात शिवाजीची काया. पोटी जन्माला घालावा शिवाजी, नको घालू देऊ जन्म वाया. पोटी जन्माला घालावा शिवाजी, नको घालू जन्म वाया. जिजाऊचा करावा जप, जिजाऊचा करावा जप, हाची जन्मोजन्मीचा तप. भगवा डौलू दे सुखात आता, भगवा डौलू दे सुखात आता, भगवा डौलू दे सुखात आता, अन पिंगळा गातो.